महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, महान श्रेष्ठ असा पवित्र बौद्ध धम्म, पूजनीय भिक्खू संघ, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या रत्नांना विनम्र अभिवादन करून आजच्या या मंगलमय दिनी धम्मपद आणि त्या धम्मपदातील यमकवग्ग, त्या यमकवग्गातील सोळावी गाथा आपण आज बघणार आहोत. भगवंताने सोळाव्या या गाथेमध्ये भिक्षूंना उपदेश करताना सांगितले, धार्मिक उपासकांची कर्तव्य कशा प्रकारे असते. भगवंताच्या काळामध्ये श्रावस्तीत एक अतिशय धार्मिक श्रद्धावान उपासक संपूर्ण जीवनभर कुशल कर्म करून, पुण्यकर्म करून तो मृत्यू पावला आणि मृत्यू पावल्यानंतर तो तुषित लोकात उत्पन्न झाला. जेव्हा हे सर्व भिक्षूंना कळाले तेव्हा भिक्षूंनी तथागताला विचारले आणि भिक्षूंना विचारल्यानंतर भिक्षूंनी विचारल्यानंतर तथागतांनी भिक्षूंना उपदेश करताना भगवंत म्हणाले, आपलं जीवन व्यतीत पूर्ण करावं, जेणेकरून आपणाला सर्वच ठिकाणी नेहमी आणि नेहमी हे आनंद प्राप्त होत राहील, सुख प्राप्त होत राहील, संपूर्ण जीवन सुखमय बनेल. हा अनमोल भगवंताचा संदेश आजच्या या गाथेमध्ये आपण बघितलेला आहे. आणि म्हणून आजच्या या प्रसंगी मी इथेच थांबतोय. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांचं हित हो. भवतु सर्व मंगलं, भवतु सर्व मंगलं, भवतु सर्व मंगलं.